हरि ओम. भूर्भुवस्सुस्तार सविता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहन. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 117 आणि नाम आहे 967. भूर्भुवस्वस्तरू. भूर्भुवस्वः या तीन लोकांना व्याप्त करणारा संसार वृक्ष. ऊर्ध्वमूलदशाख अश्वत्थं प्राहुरव्यम छंदांसी यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. गीता 15:1. हा वृक्ष म्हणजे खऱ्या वृक्षाचे प्रतिबिंब असल्याने ही एक हुबेहूब प्रतिकृती आहे. सांख्य तत्वज्ञानानुसार मुळापासून प्रकृती आणि पुरुष, त्यानंतर त्रिगुण, पंचमहाभूते, दशेंद्रिय, मन इत्यादी निर्माण होतात. या प्रकारे ते संपूर्ण भौतिक जगताचे पृथक्करण 24 तत्वांमध्ये करतात. जर ब्रह्म हे संपूर्ण सृष्टीचे केंद्रबिंदू असेल तर त्यापासून प्राकृत जगत 180 अंशाचे आणि उर्वरित 180 अंशाचे आध्यात्मिक जगत असते. भौतिक जगत एक विकृत प्रतिबिंब आहे, म्हणून आध्यात्मिक जगतातही या भौतिक जगताप्रमाणेच वैविध्यता असली पाहिजे आणि ती वास्तविक असली पाहिजे. प्रकृती ही भगवंताची बहिरंगा शक्ती आणि पुरुष हे स्वतः भगवंत आहेत. हा संसाररूपी वृक्ष म्हणजे वैकुंठ जगतरूपी वास्तविक वृक्षाचे केवळ एक प्रतिबिंब आहे. ज्याप्रमाणे वृक्षाचे प्रतिबिंब पाण्यात असते, त्याप्रमाणे आध्यात्मिक वृक्षाचे हे प्रतिबिंब इच्छांमध्ये स्थित असते. या संसाररूपी वृक्षाची मुळे ऊर्ध्व दिशेने वाढतात असा याचा अर्थ आहे की महत्त्वापासून या मुळाच्या वाढीला प्रारंभ होतो आणि ब्रह्मांडाच्या सर्वोच्च लोकांपासून ते मूळ खाली येते. या ठिकाणाहून संपूर्ण ब्रह्मांडाचा विस्तार होतो आणि यामध्ये अनेक शाखारूपी विविध ग्रहमालिकांचा समावेश होतो. वृक्षाची फळे म्हणजे जीवाची धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ही कर्मफले आहेत. वटवृक्षाचे विस्तृत वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. या वृक्षाच्या शाखा सर्व दिशेने पसरलेल्या आहेत. खालच्या बाजूला मनुष्य, घोडे, कुत्रे, गायी, मांजरे इत्यादी जीवांच्या विविध योनी आहेत. या जीवांच्या अभिव्यक्ती शाखांच्या खालच्या भागाशी आहेत, तर वरच्या भागाशी देवता, गंधर्व आणि इतर उच्च अनेक जीवयोनी आहेत. ज्याप्रमाणे झाडाची वाढ पाण्याने होते, त्याप्रमाणे या वृक्षाची वाढ त्रिगुणाने होते. कधी कधी पाण्याच्या अभावामुळे आपल्याला ओसाड जमीन आढळते, तर कधी कधी आपल्याला हिरवीगार जमीन आढळते. त्याप्रमाणे विशिष्ट प्राकृतिक प्राकृतिक गुण जेथे अधिक प्रमाणात आहेत तेथे त्या प्रमाणात विविध जीवयोनी अभिव्यक्त होतात. ही मुळे सर्व दिशांनी पसरलेली असतात. प्रमुख मूळ ब्रह्मलोकापासून तर इतर मुळे मानवी ग्रह मालिकांपासून विस्तारित होतात. उच्चतर लोकांमध्ये आपल्या विविध पुण्य कर्मफलांचा भोग घेतल्यानंतर मनुष्य पुन्हा खाली या पृथ्वीवर येतो आणि उच्च लोकांच्या पुनःप्राप्तीकरिता पूजा, सकाम कर्मे इत्यादी करतो. अशा या भुवस्वस्तरुः श्री विष्णूंची निरंतर पूजा करू. 968. तारह, संसार तारून नेणारा तारक, संसाररूपी नौकेचा नावाडी. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे, ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेत प्रगटे महानिधी. का चिंतामणी चालया हाती, सदा विजयवृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेवो म्हणे. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेणे कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. ज्ञानेश्वरी 1:20-25. समुद्रात नावाडीत जसा नौका सुरक्षित पैलतीरी नेतो, तसा हा भगवंत गुरुतत्व आपल्या भक्ताला वैतरणा पार करून नेतोय. तुम्ही फक्त संसार बंधनातून मुक्त होण्यासाठी या भगवंताला साध घाला. तो पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, या संसारे बहुदुस्तारे कृपया पारे पाही मुरारे, भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते, नाना स्मरणाद अन्य उपायम नहि पश्यामो भवतरणे. आद्य शंकराचार्य. पुन्हा जन्म, पुन्हा मृत्यू, पुन्हा मातेच्या गर्भामध्ये शयन, अशा तऱ्हेने या भवसागरास संसार पार करणे अत्यंत कठीण आहे. हे कृष्णा, हे मुरारे, तुझ्या असीम करुणेने माझे यापासून संरक्षण कर. अशा तार श्री विष्णूंना साकडे घालू.
969. सविता सर्वांना उत्पन्न करणारा सूर्य. सवितृ म्हणजे जीवन देणारा व विवस्वत म्हणजे प्रकाश देणारा अशी ही सूर्याची विशेषणे आहेत. मागाहून सूर्याची नावे बनली व त्यातून विवस्वान व सविता अशा सूर्याच्या तोडीच्या आदित्य देवता आल्या. निरनिराळ्या लोकांच्या देवता वैदिक काळातील भारतीय लोकांच्या देवसमुदायात शिरल्या. त्याप्रमाणे मित्र, विष्णू व पूषण यांना ऋग्वेदात आदित्य देवतांमध्ये स्थान मिळाले. उषा हा देव आदित्य सृष्टीची उत्पत्ती, परमेश्वराचे स्वरूप सामर्थ्य, आत्मा व जीव यांचा परस्पर संबंध, चेतन आणि अचेतन सृष्टीतील गूढ तत्वे, सृष्टीतील आधारभूत देव इत्यादी गोष्टींचे सविस्तर वर्णन ऋग्वेदात आढळते. आत्मज्ञान, योग साधना व संप्रदाय, मंत्रविद्या, धर्मनियम या धर्मविषयक तत्वज्ञानाचे अधिष्ठान ऋग्वेदात सापडते. अद्वैतम अच्युत अनादिम अनंतम रूपम आद्य पुरुष पुराणम नवयौवनम च ब्रह्मसविता 533. मी आदिपुरुष श्री गोविंदांना प्रणाम करतो, जे अद्वैत, अच्युत आणि अनादी आहेत. जरी अनंत रूपामध्ये विस्तारित झाले असले तरीही तेच पुरातन आद्य पुरुष आणि नित्य यौवन संपन्न आहेत. भगवंताची अशी सच्चिदानंद रूपे श्रेष्ठ वैदिक विद्वान जाणतात, पण विशुद्ध अनन्य भक्तांना त्यांचे नेहमी दर्शन होते. युगे मंत्र कल्पांत ज्याचे निहोती, हरी ब्रह्म रुद्रादी त्या बोली जेती, क्षयांती महाकाळ रूप प्रकाशी, नमस्कार त्या सूर्य नारायणासे. सूर्यस्तुती. नमस्सवित्रे जगदेक चक्षुषे, जगत प्रसूती स्थितिनाश हेतवे, यन्मंडलम विश्वसौ सृजां प्रसिद्धम उत्पत्ती रक्षा प्रलय प्रगल्भम, यस्मिन् जगत् संहरते अखिलं च पुनातु मां तत्सवितुर्वरेण्यम. यन्मंडलं सर्वगतस्य विष्णोरात्मा परम धाम विशुद्ध तत्वम. सूर्यमंडल स्तोत्र. अशा सविता श्री विष्णूंना त्रिवार वंदन करते. प्रपितामह. 970. पितामह ब्रह्म्याचाही वरचा पिता. यनाभिपद्म भवनाद अहम असिमिड्य लोकत्रयोपकरणो यदनुग्रहेण तस्मै नमस्त उदरस्थ भवाय योग निद्रा वसानवी विकल्कसन्नल्ली क्षणाय. भागवत 3.9-21. हे सुक्ती असणाऱ्या भगवान, आपल्या नाभी कमलरूप घरात माझा जन्म झाला आहे. हे संपूर्ण विश्व आपल्या पोटात सामावले आहे. आपल्या कृपाने मी त्रैलोक्याची रचना करण्याच्या उपकाराला समर्थ झालो आहे. यावेळी आपली योग निद्रा समाप्त झाली असल्या कारणाने आपले नेत्रकमळ उघडू लागले आहेत. अशा आपणास माझा नमस्कार असो. आपण सर्व जगाचे एकमात्र स्वरूप आणि आत्मा आहात, तसे शरणागतावरती पूर्ण कृपा करणारे आहेत. आपल्या ज्या ज्ञान आणि ऐश्वर्याने आपण या विश्वाला आनंदित करीत आहात, त्यानेच माझ्या बुद्धीलाही युक्त करावे. त्यामुळे मी पूर्वकल्पाप्रमाणे यावेळी सृष्टीची रचना करू शकेन. प्रभो, आपण अविद्या, अस्मिता, राग, द्वेष आणि अभिनिवेश यापैकी कशानेही ग्रस्त नाही, तरी सुद्धा यावेळी सर्व विश्वाला आपल्या पोटात लीन करून घेऊन भयंकर लाटांनी प्रक्षुब्ध झालेल्या प्रलयकालीन जलामध्ये पूर्वकल्पातील कर्म परंपरेने थकलेल्या जीवाला विश्रांती देण्यासाठी आपण शेषरूप कोमलशय्येवर शयन करीत आहात. भगवंत, या विश्ववृक्षाच्या रूपात आपणच विराजमान आहात. आपणच आपल्या मूळ प्रकृतीचा स्वीकार करून जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय करण्यासाठी मी आणि महादेव अशा तीन आणि आपण अशा तीन प्रमुख रूपात विभक्त झाला आहात आणि पुन्हा प्रजापती, मनु इत्यादी शाखा उपशाखांच्या रूपात विस्तार पावला आहात. मी आपल्याला नमस्कार करतो. अशा प्रपितामह श्री विष्णूंना साष्टांग दंडवत. 971. यज्ञ हो यज्ञ स्वरूप. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंग विवर्जितः मुक्तसंग समाचरः. यज्ञ म्हणजे भगवान श्री विष्णू. सर्व यज्ञकर्मे श्री विष्णूंच्या संतोषाप्रित्यर्थच असतात. वेद सांगतात की यज्ञो वै विष्णू. मनुष्याने यज्ञ किंवा भगवान विष्णूंची सेवा केल्याने एकच उद्देश सिद्ध होतो. कृष्ण भावना यज्ञ कर्मच आहे. श्री विष्णूंना संतुष्ट करणे हे वर्णाश्रम धर्माचे श्रेय आहे. वर्णाश्रम आचरवता पुरुषेण परः पुमान विष्णू आराध्यते. विष्णू पुराण 3.8-8. श्री विष्णू हे प्रजापती, सर्व प्राणी मात्रांचे, जगताचे, सुंदर वस्तूंचे आणि प्रत्येकाचे रक्षण करते आहेत. सयज्ञाः प्रजासृष्टा पुरोवाच प्रजापती अनेन प्रसविष्यध्वमेस्तवोष्टिक कामधुक. गीता 3.10. सृष्टीच्या आरंभी प्रजापतीने श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञासाठी मनुष्य आणि देवतांना निर्माण केले आणि त्यांना वरदान देऊन म्हटले की तुम्ही या यज्ञापासून सुखी व्हा. यज्ञ केल्याने सुखी राहण्यासाठी आणि मोक्षप्राप्ती करण्यासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी तुम्हाला सहजपणे प्राप्त होतील. अशा यज्ञ श्री विष्णूंना प्रसन्न करून घेऊ.
972. यज्ञपती यज्ञांचा स्वामी यज्ञपती. यज्ञानाम जपयज्ञोस्मी. गीता 10:25. सर्व यज्ञामध्ये नामयज्ञ म्हणजे मंत्रजप हा सुलभ पवित्र सहज यज्ञ आहे. जपयज्ञ भगवंताचे परम पवित्र रूप आहे. सयज्ञाः प्रजासृष्ट्वा परोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यत्व मेस्तवोष्टिक कामतुक. गीता 3:10. वैदिक तत्व ही आपल्याला आपल्या शाश्वत संबंधाचे ज्ञान देण्यासाठी असतात. वैदिक मंत्रात म्हटले आहे की पतिम विश्वस्यात्मेश्वरम भगवान विष्णू हेच यज्ञपती ही आहे. श्रिय पतिर्यज्ञपती प्रजापतिर्धियाम पतिर्लोकपतिर्धरापतिः पतिर्गतिशांधक वृष्णी सात्वताम प्रसीदताम मे भगवान सताम पतिः. भागवत 2:4-20. असे श्री विष्णू सर्वांचे पती आहेत. ओम यज्ञेन यज्ञमजंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्तेह नाकं महिमानस सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. यजुर्वेद 31:16, ऋग्वेद 1:164. देवानी यज्ञाच्या द्वारे यज्ञरूप विराट पुरुषाचे प्रजापतीचे यज्ञाने पूजन केले. यज्ञ आणि तत्सम उपासनेचे ते प्रारंभीचे धर्मविधी होते. जेथे पूर्वी देवता निवास स्वर्गलोक करीत असत ते स्थान यज्ञाचरणाने प्राप्त करून साधक महानता प्राप्त करते झाले. असे भगवान यज्ञपती श्री विष्णूंचे निरंतर पूजन करू. 973. यजवा यजमान स्वरूपाने यज्ञ करणारा. कृष्णवर्णम त्विषा कृष्णम सांगोपांगस्त्र पार्षदम यज्ञ संकीर्तन प्रायेर यजंती ही सुमेधसः. भागवत 2:4-20. या कलियुगामध्ये वास्तविक बुद्धिमान लोक आहेत ते पार्षदांचे अवतरित होणाऱ्या भगवंताचे संकीर्तन यज्ञ पूजन करतील. वैदिक शास्त्रात सांगण्यात आलेले आहे की इतर यज्ञ करणे कलियुगात साध्य नाही, पण नामसंकीर्तन यज्ञ हा सर्व सिद्धींकरता सहज साध्य आणि उदात्त आहे. भोक्ताराम यज्ञ तपसाम. म्हणून शेवटी यज्ञपतीला संतुष्ट करणे हा सर्व यज्ञाचा मुख्य हेतू आहे. यज्ञकर्मामुळे आपली सर्व कार्य शुद्ध होतात. आहार शुद्धो सत्वशुद्धी सत्वशुद्धो ध्रुवा स्मृती स्मृती लंभे सर्व्य ग्रंथीना विप्रमोक्ष. यजुर्वेद. यज्ञाने मनुष्याचा आहार शुद्ध, त्यामुळे जीवन शुद्ध, त्यामुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण, त्यामुळे मनुष्य मोक्ष मार्गाचा भगवत प्राप्तीचा विचार करू लागतो. अशा यजवा श्री विष्णूंना यज्ञाद्वारे संतुष्ट करून घेऊ. 974. यज्ञांग यज्ञ हे ज्याचे अंग आहे. देवान भावयतानेन ते देवा भावयंतुह परस्परम भावयंत श्रेय परमवाप्स्यत. गीता 3:11. देवतांना भौतिक कार्याचे प्रशासन करण्यासाठी विशेष शक्ती प्रदान करण्यात आली आहे. प्रत्येक जीवाच्या शरीर आणि आत्म्याच्या पोषणासाठी आवश्यक वायू, प्रकाश, पाणी आणि इतर वस्तूंचा पुरवठा करण्याचे कार्य देवतांकडे सोपवण्यात आले आहे. पुरुषोत्तम भगवान यांच्या शरीराच्या विविध भागात असणाऱ्या देवदेवता म्हणजे असंख्य सहाय्यकच आहेत. त्यांची संतुष्टी मनुष्याने केलेल्या यज्ञावर अवलंबून असते. काही यज्ञ विशिष्ट देवतांच्या संतुष्टीसाठी असतात, परंतु असे असले तरीही सर्व यज्ञांमध्ये भगवान विष्णूंनाच प्रमुख अधिष्ठाता म्हणून पूजले जाते. गीतेतही भोक्तारम यज्ञ तपसाम, यज्ञपतीला संतुष्ट करणे हा सर्व यज्ञांचा मुख्य हेतू आहे. अशा यज्ञांग श्री विष्णूंची पूजा करू. 975. यज्ञवाहन, यज्ञ चालवणारा. अधियज्ञो हमेवात देहे देहभृतांबर. गीता 8:4. भगवंत प्रत्येक देहामध्ये जीवात्म्याबरोबर उपस्थित असतो. परमात्म्याला अधियज्ञ म्हणतात आणि तो प्रत्येकाच्या हृदयात स्थित असतो. परमात्मा हा जीवाला स्वतंत्रपणे कर्म करण्याची संधी देतो आणि त्याच्या सर्व क्रियांचा तो साक्षी असतो. यज्ञकुंडात 5 प्रकारच्या आहुती दिल्या जातात. हे 5 अग्नी म्हणजे स्वर्गलोक, मेघ, स्त्री, पुरुष आणि पृथ्वी. या 5 प्रकारच्या यज्ञाहुती म्हणजे श्रद्धा, चंद्रावरील भोक्ता, वर्षा, अन्न आणि वीर्य होय. यज्ञ पद्धतीत जीवात्मा विशिष्ट स्वर्गलोकाच्या प्राप्तीसाठी विशिष्ट यज्ञ करतो. अशा यज्ञाने त्याला त्या लोकांची प्राप्ती होते. क्षीणे पुण्ये मर्त्य लोकम विशंती. पुण्य क्षीण झाल्यावरती जीव पर्जन्यमानाच्या रूपात पृथ्वीवर परतून येतो. मग तो धान्याचे रूप धारण करतो. मनुष्य ते धान्य खाल्ल्यानंतर त्याचे रूपांतर वीर्यात होते. त्या वीर्यापासून स्त्रीला गर्भधारणा होते. याप्रमाणे जीवात्म्याला यज्ञ करण्यासाठी, त्या चक्राची पुनरावृत्ती करण्यासाठी मनुष्य देह प्राप्त होतो. हे पण हे चक्र थांबवण्यासाठी त्याने श्री विष्णूंप्रित्यर्थ यज्ञ केल्यास तो भगवत धामात परत जाण्याची तयारी करतो. अशा यज्ञवाहना श्री विष्णूंना प्राप्त करण्याचा प्रयत्न करू. केवळ आणि केवळ हे विष्णू सहस्त्रनाम अभ्यासल्यामुळे इतकी ज्ञान प्राप्ती होते, ही त्यांचीच कृपा आहे. हरि ओम. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 117 आणि नामे 975 संपन्न झाली. हरि ओम.